मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे ओंडच्या मैदानामध्ये. ओंडच्या मैदानामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. पहिलाच आपल्या नाव?
गब्बर.
गब्बर. गब्बर आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत गब्बर पळाला हो?
श्याम मास्टकर यांच्या
लकी सोबत. आज चांगलं नियोजन केलेलं. गाडी कशी पळाली मग आज?
एकदम चांगली पळाली.
चांगली पळाली ना? सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
माझ्या गाव कुठलं तुमचं?
काले.
काले. काय नाव आपल्या बैलाचं? बुलेट. आज बुलेट सेमीसाठी पात्र ठरलाय.
होय.
कोणासोबत पळाला हो?
सुरल्याचा मल्हार.
सुरुलचा मल्हार. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
भैया, काय बैलाचं नाव आपलं?
बंड्या.
बंड्या. कुठल्या गावचा हो?
सुरुल.
सुरुलचा. आज कोणासोबत पळाला?
ह्याच्यावर शंकरभर उमरतच्या.
उमरजकरांच्या शंकर सोबत पळाला का?
होय.
चांगला पायरा केलेला मग आज हा?
होय.
सेमीसाठी पात्र ठरला.
होय.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. दादा, काय नाव बैलाचं आपल्या?
सुंदर.
सुंदर. कुठल्या गावचा हो?
गोंदीचा.
गोंदियाचा सुंदर. आज कोणासोबत नियोजन केलेलं?
आज विजय मेडिकल पुसेगाव त्यांच्या चिक्क्यासोबत.
हा. चिक्क्यासोबत. आज चांगलं नियोजन केलेलं मग.
हो, चांगलं नियोजन झालेलं.
आज सेमीसाठी गाडी पात्र ठरली हा. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
हो हो हो.
मित्रांनो, दुरंदे वाडीकरांचा विराट पण सेमीसाठी पात्र ठरलाय. दादा, आज कोणासोबत पळाला होतो?
शेनेकरांचा पक्ष.
शेनेकरांच्या पक्षासोबत सेमीसाठी पात्र ठरली गाडी आज. तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी. आपल्या बलमा.
बलमा.
कुठल्या गावचा बलमा?
आकाशनगरचा.
आगाशिवनगर. आज सेमीसाठी पात्र ठरला.
हो.
कोणासोबत पळाला होतो?
काय नाव रे? पळाला.
पुसेगावकरांचा बैल का?
हा.
काय नाव त्याचं?
बाजी.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. बाया, कुठल्या गावाहून आलाय?
शेने.
शेने. कोणता बैल आणलाय आज?
रामभाऊ पाटील आणि जीवन पाटील शेनकरांचा पश्चिम महाराष्ट्र पक्ष.
पक्षाला आणलाय का? पक्ष आज सेमीसाठी पात्र ठरलाय हा. आज कोणासोबत पक्ष पळाला?
आज रिया अमोलकर दुरंदेवाडीकरांचा विराट संघ.
विराट सोबत सेमीसाठी पात्र ठरली गाड्या. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. बाया, कुठलं गाव?
वाटेगाव.
वाटेगाव. बैलाचं नाव काय तुझ्या?
सर्जा.
सर्जा. सर्जा आज कोणासोबत पळाला?
निखिल येरावळे यांच्या बैलावर पळाला आज.
हा. हा.
गट पास केला.
सेमीसाठी पात्र ठरलाय. उत्तम भावचा नातो आहे ना?
हो.
तुमच्या दावणीला मोठा लक्ष आहे. लय बैल आहेत ना दावणीला आता? आहे ना? शुभेच्छा सेमीसाठी तुला. माझ्या कुठल्या गावचा बैल आहे? विठ्ठलवाडी. काय नाव आहे त्याचं?
पिस्तूल.
पिस्तूल. आज कोणासोबत पळाला?
अंबरनाथचा बादल.
बादल. आज सेमीसाठी पात्र ठरलाय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, धनाजी तात्या शिंदे यांचा संभा आणि सर्जा आज घरचा साज पळाला. सुंदर अशी आज गाडी पळाली, सेमीसाठी पात्र ठरली घरचा साज. मित्रांनो, भोपरचा राणा देखील सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज दादा गाडी बघितली का पाहताना?
आज पळताना गाडी बघितली, एकदम सुंदर पळाली, कारण आमचा हा बैल म्हाताराच आहे.
कशी गाडी पाहिली आज? हा हा
बरेच वर्षापासून आमचा हा बैल पळतोय आणि त्यात आम्हाला स्वतःला आवड आहे.
हा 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 हा
मी विलास कांबळे सुपणेकर, आबा मला म्हणतात सगळे, आणि मला पहिल्यापासून आणि हा बैल खरेदी करताना मी स्वतः या बैलाची खरेदी करताना मी स्वतः होतो.
हा बैलाने लय नाव केलं का हो?
एकदम एक नंबर.
महाराष्ट्रात नाव केलं.
आणि आमचे शेटला आम्ही हा बैल दिला. आम्ही संदीप शेटमाळी भोपर यांना हा बैल आम्ही राणा दिलाय आणि त्यानं तिथं देखील त्याच्या दावणीला देखील गुलाल त्याने आणून दिला आणि त्याची दावण बी त्यांची संदीप शेटची दावण एकदम एक नंबर केली.
हा हा हम्म कायम. तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी. हा भैया, काय आपल्या बैलाचं नाव काय आहे?
ओके ओके.
हरण्या 80-50.
हरण्या.
हां,
हरण्या कुठल्या गावचा?
एरवळे गावाचा
येरवळे. आज कोणासोबत पळाला?
सरजावर या
सर्जावर. कोणाचा सर्जा?
उत्तम भाऊ वाटे गावातला.
उत्तम भाऊ वाटेगावचा सर्जा. शुभेच्छा तुला सेमीसाठी. हा? मित्रांनो, शारदाताई पाटील पुणे यांचा लक्ष पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. दादा, आज कशी गाडी पळाली हो?
गाडी एक नंबर पाहिली गाडी आज.
आज भरपूर दिवसात लक्षाला बाहेर काढलेला.
हो, जरा बैल जरा मुंबईला गेलेला ना आपल्याकडे.
हा
आता बैल आला आपल्याकडे, आम्ही जरा कार्य काले यांच्याकडे, त्यामुळे आज जरा केलं नियोजन मायबाबर मास्तरचं.
हा चांगलं आज नियोजन परफेक्ट केलं.
हो, एक नंबर नियोजन.
मागच्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी आहे ना इथला.
याच मैदानात एक नंबरचा मानकरी.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
हो, धन्यवाद.
बाया कुठल्या गावाहून आलाय?
किकवी बोर.
किकवी भोर. बैल मोठ्या मापाचा आहे. काय नाव हो बैलाच आपल्या? किकवीचा सोन्या. आज कुणासोबत पळाला?
आपले शेंद्राचे पोतेकर.
संजय पोतेकरांच्या बैलासोबत का?
हो, सरजासोबत.
सरजासोबत. आज कसं नियोजन केलेलं आहे?
नियोजन काल झालं.
हा
आमच्या किशोरांनी नियोजन केलंय बैलाचं.
हा
काल रात्री नियोजन झालं, सकाळी निघालो.
होय. किती झाले हो मैदान आपल्या बैलाची?
बैलाची भरपूर मैदान झाले.
होय.
हो.
किती आता किती मैदानात राहिला तो?
आता चालू मध्ये दोन आहेत, दुसरं चालूच मैदान आहे.
हा
याच्या आधी भरपूर ठिकाणी पुसेगावला हिंद केसरी झालाय, कर्जतला महाराष्ट्र केसरी झालाय, वडकीच्या मैदानात पण हिंद केसरी झालाय.
होय. बैलाचं नाव आहे सगळीकडे का हो?
हो, भरपूर.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, रामभाऊ जोशी अंबरनाथ यांचा बादल पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. भाई, आज कुणासोबत पाहिला तो?
तुळशीदावाल्याचा पिस्तूल.
तुळशी धाबावाल्याच्या पिस्तूल. आज कसं नियोजन हे केलेलं?
नियोजन झालं होतं 2-3 दिवस झाला आधी.
होय
दुसरा एक पायरा आला होता, पण नियोजन ते झाल्यामुळे ते काय त्या पायऱ्याला कॅन्सल म्हणून सांगितलं आणि आज इथं पळालो.
होय.
गाडी पाहिली चांगली, चापुऱ्या अपुऱ्या असून सुद्धा गाडी चांगली पळाली.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
दादा, कुठल्या गावाहून आलाय?
मासुली.
मासुली. काय आपल्या बैलाचं नाव काय हो?
वस्ताद.
वस्ताद. वस्ताद आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत वस्ताद पळाला हो?
आज टाकव्याच्या पवन.
पवन भर.
टाकव्याच्या पवन सोबत.
अमर पैलवान यांचा पवन.
आवन अमर पैलवानाचा बैल का?
हो.
आज कसं हे नियोजन कसं केलेलं?
नियोजन ड्रायव्हरांनीच केलं होतं. इरफान ड्रायव्हर आहेत.
होय.
त्यांचं
त्यांचं नियोजन होतं होय. मग चांगलं नियोजन केलेलं आज. किती झाले आपल्या बैलाची मैदान आतापर्यंत?
मैदान बरीच झाली.
हा.
किनईला महाराष्ट्रकेसरी झाला.
हा.
सातारा किनईला.
हा.
मग दुसऱ्यात आदत मध्ये बरेच फायनल आहेत.
दुसऱ्यात आदत म्हणजे हा, चांगलं.
महाराष्ट्रकेसरी किनईलाच.
मग आज पळाला तो. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सासवडकरांचा कन्हैया पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. शेठ, आज कुणासोबत नियोजन केलेलं आहे?
नियोजन सोन्या बरं आहे.
हा.
आपला कुठलं गाव आहे त्याचं?
कुठल्या गावचा आहे? कुठल्या गावचा तो बैल?
ते डवळचा सोन्या आहे.
ढवळचा सोन्या. बक्कासूर सोबत पळायचा तोच का?
हा, तोच तोच काळा.
आज कशी गाडी शेठ पळाली हो?
गाडी चांगली पडली.
आज सेमीसाठी पात्र ठरली गाड्या.
100% गाडी अशी गाडी पडली ना तर फायनलच राहील गाडी.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सदा मास्तर रेठरेकरांचा आणि संभाबाई काले यांचा माहिब्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज आबा सोबत पायरा होता लक्षासोबत. नंबर लक्षाने केलेला.
लक्षाने एक नंबर केला आपल्या ठाकूर म्हणते.
हा.
फक्त बदलून लक्षावर माहिती आहे का?
हा.
गाडी पळाल्या चांगली गटाला.
आज सुंदर गाडी पाहिली ना?
आज पळाल्या कडनं एक नंबर बैल पळाला.
हा, कारण पहिले स्पीड ते जण दाखवले आज.
स्पीड आज धावलंय.
सेमीसाठी शुभेच्छा आबा तुम्हाला. मित्रांनो, श्याम आष्टेकरांचा लकी तो पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सुंदर लकी पळाला, सेमीसाठी पात्र.